Hi guys, welcome to Sania's Kitchen. तर आजची रेसिपी आहे अलसीचे laadu. चला आता आपण साहित्य जाणून घेऊया. एकदम मस्त होणार आहेत. त्यासाठी लागणार पाव किलो अलसी, अर्धा किलो गूळ, शंभर ग्राम मखाने, शंभर ग्राम ओट्स आणि शंभर ग्राम बदाम. चला तर आपण करायला घेऊया. पहिलं मी आता हे पेटव गॅस पेटवते. गॅस फास्टच राहू दे बघ. कढई चांगली तापू दे. कढई चांगली तापली आहे. तर आता मी गॅस बारीक करते आणि घालते हे अलसी. सगळी अलसी नाही घालणार, थोडीशी घालणार, कारण सगळी घालणार तर भाजली नाही जाणार, लय वेळ लागणार. पण आपण थोडी थोडी करून घालूया. तुम्ही पण थोडी करून घाला. बस, हे बघा आता मी गॅस फास्ट केला आहे आणि आता चांगलं हे त्याचा ना एकदम कडकड कडकड आवाज आला पाहिजे एकदम. मग समजायचं आपली अलसी भाजली गेली. चांगलं भाजायचं. हे बघा कसे कुडकुडायला लागले. कुडकुड कुडकुड आवाज समजायचं ते बन होतात आहे क्रिस्पी क्रिस्पी. हे बघा अलसी झाले आपले भाजून. आता मी काढून ठेवते. तुम्ही हवं तर खाऊनही बघू शकता. तुम्हाला खाऊन क्रिस्पी लागत असेल समजायचं ते झालंय. हे बघा हे असं काढून ठेवलंय. हे बघा आता मी उरलेले पण अलसी घालते. आता यात घालायचं तूप. जसं अलसी घाल झाले भाजून, अलसीमध्ये ऑलरेडी तेल असतं ना, मग त्यात घालायची काही गरज नाही ना तेल ना तूप. बाकीच्या ह्याला घालायचं, चांगली चव येईल. दोन चमचे तूप आणि आता घालायचे हे शंभर ग्राम ओट्स. चांगलं त्याला ढवळायचं, चांगला वास पण येईल, चांगली चव पण येईल. मी सगळं नाही घातले, मी थोडंसं घातलं. सगळं सग सगळ्याच्या बाबतीत मी सगळं नाही घालायचं, कारण ते सगळे एकत्र भाजले गेले पाहिजे, ते साहित्यच असते, म्हणून आपण थोडं थोडं घालून करायचं. गॅस स्लोच ठेवायचा, स्लो करूनच सगळं करायचं जे तुम्हाला काय करायचं आहे, ढवळायचं वगैरे. तुम्ही हवं तर गॅस थोडी मीडियम फ्लेममध्ये पण करू शकता. ते बघा, हे बघा तुम्हाला जर चेक करायचं असेल तर ओट्स कसे चांगले झाले तर तुम्ही असं हातात असं घेऊन बघू शकतात, एकदम क्रिस्पी क्रिस्पी लागतात का, एकदम कुरकुरीत झालेत का, तुम्ही खाऊन पण बघू शकता. हे खाऊन बघायचे. आता हे काढून ठेवायचं, गॅस स्लो करायचा आणि काढून ठेवायचं. हिचे उरलेले मी घालते. अशा प्रकारे मी ओट्स माझे मी भाजून घेतलेत. तर आता मी परत तूप घालणार आहे एक चमचा. आधी एक चमचा घालून बघते. आता मी घालणार आहे शंभर ग्राम शंभर ग्राम बदाम. गॅस फास्ट करायचा आता. आता त्याला चांगलं ढवळायचं.
अजून एक चमचा तूप घाला, अजून एक घाला. का हे तीन चमचे तूप आहे, कारण मी पहिला एक घालून बघितलं होतं की नाही, मग बघितलं नाही, कमला कमी वाटलं म्हणून मी अजून घातले दोन, तीन चमचे तूप. शंभर ग्राम बदाम आहे, तीन चमचे तूप. असे फ्राय होतात ते. गॅस आता स्लो करा. मी गॅस बारीक केला आहे. आता मी बदाम काढून घेते. सगळं हे तूप काढून घ्यायचं. असे करून सगळे असे तुम्ही बदामचे असे तूप काढायचे. आता हे मी गॅस बारीक करून ठेवले, ते बघा बदाम मी काढून ठेवले, ते तूप राहिले. आता त्यात वरून अजून एक चमचा तूप घालायचा. मी बदामला तूप जास्त का घातलं होतं तीन चमचे, का ते बदाम चांगले भाजले पाहिजे, जेवढे भाजले जाते तेवढे ते चांगले लागतील, चविष्ट लागतील. आता घालायचे हे मखाने, थोडे थोडे करून घालायचे, सगळे नाही घालायचे. बघ हे बघा मी अर्धे ठेवलेत आणि आता हे अर्धे भाजते. ह्या सगळे फायबरवाले, protein वाले, जसे की मखाने, ओट्स, तुम्हाला माहितीच असेल मखाना ओट्स किती चांगला असतो. अलसी आपल्या केसासाठी, चेहऱ्यासाठी चांगली असते. तूप आहे त्यावरनं, बदाम आहेत, गूळ आहे. हे बघा मखाने झाले, हे बघा मखाने झाले भाजून, असे क्रिस्पी झालेत, म्हणजे हे झालेत. मग मी हे दुसरं भाजून आता हे गॅस बंद करायचं. आता मी उरलेले मखाने पण ह्यात घातले. आता ह्यात पण मी एक चमचा तूप घालून चांगलं भाजून घेणार. हे बघा आता मी हे मिक्सरमध्ये घालते. पहिलं अलसी घालते. आप सगळं थंड व्हायला पाहिजे, अलसी वे सगळं, अलसीला मखाना, ओट्स, बदाम. मग त्यानंतर आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करायचं आहे. आणि हे थोडं थोडं कोण भा सगळं नका घालू, जसं कसं मी थोडं थोडं भाजलं होतं, अर्धं भाजलं अर्धं नंतर तसं हे बघा मी सगळं नाही घेते, बघा एवढंसंच घेते, ग्राइंड करायचं आहे. बघा बघा कशी पावडर झाली याची, पावडर झाली बघितलं ना. आता मी हे काढून घेते यात. हे थोडं आता मी घालणार आहे ओट्स, हे आपण सगळे घालू शकतो कारण ते जास्त होते ना अलसी, ते शंभर ग्राम आहे, ते पाव किलो होते. हे बघा मी ओट्स ग्राइंड करून हे केले, ते पण मी मखाने सगळे घालते कारण हे पण शंभर ग्राम होते म्हणून.
हे बघा, हे म-, मखाने पण मी मिक्सरमध्ये ग्राइंड करून घातले. बदाम पण मिक्सरमध्ये घालूया. हवं तर तुम्ही त्याचे तुकडे करून पण घालू शकतात. मी सगळे एकदम पूर्ण बारीक नाही केले, ते थोडे ठेवले मी. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही बारीक करू शकता, आता तुमचे तुकडे करून घालू शकता तुमच्यावरती. हे सगळी जी आहे मी बनवले मिक्सरमध्ये ग्राइंड करून, ते सगळं पे पावडर मिक्स व्हायला पाहिजे एकत्र.
मिक्स केलं.
हे बघा, हे, हे बघा सगळं मिक्स करून कसं झालंय बघा. हे तुम्ही पाहू शकतात मी हे सगळं मिक्स करून कसं झालंय. पण पुढची आता सगळं झालं, आता राहिलंय गूळ. आता आपल्याला गुळाचा पाक बनवायचा आहे. चला आता आपण गुळाचा पाक करायला घेऊया. आता गूळ घालायचं. गुळाचा पाक करण्यासाठी गॅस आहे फास्ट. आता आपण कराय घालायचं गूळ, अर्धा किलो गूळ. थोडंसं पाणी घालायचं, गॅस स्लो करायचं आणि चांगलं हे करायचं. गूळ चांगलं वितळू दे. हे सगळं पूर्ण गूळ एकदम वितळलं पाहिजे, पातळ व्हायला पाहिजे. गॅस स्लोच नाही ठेवायचा, गॅस फास्ट नाही करायचा, मग ते पाक व्यवस्थित होणार नाही, जाड जाड होईल. आपला गुळाचा पाक नाही घालायचा, फक्त असं पातळ करायचं. हे बघा आता गुळाचा पाक घालायचा तो. असं झालं. आता ह्याचे laadu बनवायचे आणि हां गरम गरम असतानाच वळायचे, थंड झाल्यावर मग ते व्यवस्थित ते वळणार नाही. एकदम पण गरम करू नका की हात भाजतील, थोडंसं थंड होते पण पूर्ण नाही. त्याला तूप लावा, मग चांगले ते वळतील. हे बघा एक laadu बघा कसं हे झालं. अशा प्रकारे हे अलचीचे laadu तयार झाले, पौष्टिक laadu. हे लहान ते मोठ्या मुलांसाठी आहे, लहान मुलां ते म्हातारे लोकां सगळ्यांसाठी. तुम्ही ट्राय करा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि तुम्ही रोज एक एक खाऊ शकतात, सकाळी किंवा संध्याकाळी एक किंवा दोन असे किती पण. चला बाय, भेटू पुढच्या रेसिपीला.